दिव्याची वात पूर्ण जळून जाणे किंवा वाचणे कोणता संकेत देते? नमस्कार मित्रांनो, प्रिय भक्तांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत, जी तुमच्या पूजाघर, मंदिर आणि विशेष प्रसंगी जसे की दीपावली, व्रत आणि अन्य धार्मिक अनुष्ठानांमध्ये दिवा लावण्याशी संबंधित आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का किंवा पाहिले आहे का की जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा तो तुमच्या जीवनात कोणते संकेत देतो? तुमच्या दिव्याची वात पूर्णपणे जळून जाते का की ती अर्धवट जळून राहते? दिव्याच्या वातीत फूल बनण्याचा काय अर्थ आहे? तुम्हाला माहीत आहे का की आधीच जळालेल्या दिव्यात पुन्हा वात लावणे तुमच्या समस्या वाढवू शकते? आणि किती काळ, किती वर्षे एकाच दिव्याचा वापर करणे शुभ मानले जाते? प्रिय भक्तांनो, आज आम्ही या सर्व रहस्यांवर प्रकाश टाकणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की दिवा तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणतो की अडथळे. ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. प्रिय भक्तांनो, तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की जर तुम्ही तुमच्या पूजाघरात दिवा लावताना काही चुका करत असाल तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावेच लागतील. दिव्याची वात पूर्ण जळून जाणे किंवा काही भाग वाचणे यामागे विशिष्ट संकेत असतात, जे आपल्यासाठी जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. भक्तांनो, आमचे काम म्हणजे तुम्हाला योग्य सल्ला देणे. आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो. आता तुम्ही ते मानता की नाही ते तुमच्यावर अवलंबून आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की सांगू इच्छितो, जर तुम्ही आमच्या सांगण्यानुसार वागलात तर तुमचे जीवन समृद्ध होईल. ही माहिती पूर्ण ऐकल्यानंतर तुम्हाला कोणत्याही समस्येचा सामना करावा लागणार नाही. भक्तांनो, आता वेळ न घालवता आपण थेट विषयावर येऊया. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा काही वेळा आपला दिवा अचानक विझतो, तर कधी कधी पूजा झाल्यावर दिवा लावून ठेवतो आणि काही वेळाने वात अर्धवट जळून राहते किंवा काही वेळा पूर्ण जळते आणि त्यात फूलही तयार होते. या सर्व गोष्टींचे वेगवेगळे सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम असतात.
सर्वप्रथम, जर दिव्याच्या वातीत फूल बनले तर त्याचा काय अर्थ होतो? प्रिय भक्तांनो, जर तुमच्या दिव्याच्या वातीत फूल बनत असेल तर याचा अर्थ असा आहे की भगवान तुमच्या प्रार्थनेला स्वीकारत आहेत आणि ते तुमच्या पूजेमुळे प्रसन्न आहेत. जर तुमच्या घरात दिव्य शक्तींची उपस्थिती असेल आणि त्या देखील पूजेमध्ये सहभागी होत असतील तर दिव्याच्या वातीत एकाहून अधिक फूल तयार होते आणि कधी कधी देवीदेवतांचे रूपही दिसू लागते. म्हणूनच जर तुमच्या दिव्याच्या वातीत फूल तयार होत असेल तर तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. दिवा लावण्याचे काही विशिष्ट नियम आहेत जे तुम्ही पाळले पाहिजे. जर तुम्ही आधीच जळालेल्या दिव्यात नवीन वात लावून पुन्हा दिवा लावत असाल तर यामुळे दुर्भाग्य तुमच्या मागे लागते. जर दिव्यात आधी जळालेल्या वातीची राख किंवा काजळी असेल आणि तुम्ही त्यात नवी वात लावून दिवा पेटवला तर देव प्रसन्न होण्याऐवजी नाराज होतात. यामुळे तुमच्या आयुष्यात गंभीर अडथळे निर्माण होतात. तुमचे कामे बिघडू लागतात, तुमच्या तिजोरीतील धन कमी होऊ लागते आणि नवीन धनप्राप्तीचे मार्ग बंद होतात. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा तो स्वच्छ आणि पवित्र असावा. प्रिय भक्तांनो, काही लोकांना सवय असते की ते काही दिवसांनी आपला दिवा बदलतात, पण असे करू नये. ज्या दिव्याने तुम्ही पूजा करता तो दिवा कधीही बदलू नका. तो दिवा सिद्ध होऊ द्या. जेव्हा एखादा दिवा दररोज भगवंतासमोर पेटतो तेव्हा तो दिवा काळानुसार सिद्ध होतो. देवाची सकारात्मक ऊर्जा त्या दिव्यात येते आणि जेव्हा तुम्ही तो दिवा पेटवता तेव्हा तुमचे तन आणि मन दोन्ही पवित्र होतात. म्हणून तुम्ही रोज तो दिवा स्वच्छ करा, त्यात नवी वात ठेवा आणि दिवा पेटवा. तुम्ही ज्या वेळेस दिवा लावाल त्या वेळेस तो स्वच्छ करून त्याच दिव्यात पुन्हा वात लावा. पण जर तुम्ही चुकूनही हा दिवा बदललात तर तुमच्या प्रगतीत अडथळे येऊ शकतात. म्हणून तुमचा दिवा कधीही बदलू नका. दहा ते वीस वर्षे तुम्ही तोच दिवा सतत वापरा आणि दिवा सिद्ध होऊ द्या, त्याचा चमत्कार तुम्हाला तुमच्या घरी दिसेल. जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल, त्याला ताप येत असेल आणि तो ताप उतरत नसेल तर हा दिवा काही वेळ पाण्याच्या भांड्यात ठेवा आणि ते पाणी त्या व्यक्तीला पाजा. दहा ते पंधरा मिनिटांत ताप उतरू शकतो. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरात किंवा व्यवसायात कोणाची दृष्ट लागली असेल आणि व्यवसाय नीट चालत नसेल तर हा दिवा तांब्याच्या भांड्यात पाण्यासह ठेवून रात्रीभर तसेच ठेवा.
सकाळी हे पाणी तुमच्या घरात व दुकानात शिंपडा. यामुळे तुम्हाला लगेचच परिणाम दिसू लागतील. जेव्हा आपण सतत एकाच वस्तूचा वापर पूजेसाठी करतो तेव्हा ती वस्तू शुद्ध होते आणि भगवंताची ऊर्जा त्यात सामावते. म्हणून कधीही तुमच्या मंदिरातील दिवा बदलण्याची चूक करू नका. भक्तांनो, जर तुमच्या मंदिराचा दिवा तुटला, खराब झाला किंवा खंडित झाला तेव्हाच तुम्ही तो बदलू शकता. पण तरीही तो दिवा फेकू नका, तर तो तुमच्या घरात सुरक्षित ठेवा, कारण तो भगवानाच्या सकारात्मक ऊर्जेचा भंडार असतो. आता तुम्हाला हेही सांगतो की जर तुमच्या दिव्याची वात पूर्ण जळत नसेल किंवा त्यात तूप म्हणजेच घी शिल्लक राहत असेल तर त्याचा काय परिणाम होतो. प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम हे पहा, जर तुम्ही कोणत्याही झाडाची पूजा करत असाल आणि त्या पूजेमध्ये पेटवलेला दिवा पूर्ण जळत नसेल किंवा त्यात तूप वाचत असेल तर त्यामुळे तुमच्या घरात आजारपण वाढू शकते आणि हा आजार तुम्हाला सहज सोडणार नाही. म्हणून जेव्हा तुम्ही कोणत्याही झाडाखाली, मंदिराच्या बाहेर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी पूजा करत असाल तेव्हा हे नक्की पहा की दिव्याची वात पूर्ण जळली आहे आणि त्यात तूप उरलेले नाही. हे तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. तसेच जर तुमच्या घरातील मंदिरात दिव्याची वात पूर्ण जळत नसेल किंवा पूजा करताना दिवा वारंवार विजत असेल तर हे संकेत देतात की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे. ही ऊर्जा तुमच्या पूजेमध्ये अडथळे आणण्याचे काम करते. प्रिय भक्तांनो, आपल्या घरात जर काही वाईट शक्ती असतील किंवा अशा नकारात्मक ऊर्जा असतील ज्या तुमच्या घरात भगवंताची कृपा नको असते, तर त्या तुमची पूजा यशस्वी होऊ देत नाही. कारण एका ठिकाणी एकाच प्रकारची ऊर्जा टिकू शकते, सकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा. वाईट शक्तींना हे कधीच नको असते की तुमच्या घरात देवी देवतांची कृपा राहावी. जर भगवंताची कृपा तुमच्या घरावर असेल तर या नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव संपतो. म्हणूनच या वाईट शक्ती तुमच्या पूजेत अडथळे आणतात, ज्यामुळे दिवा वारंवार विझतो किंवा वात पूर्ण जळत नाही. या सर्व गोष्टींपासून बचाव करण्यासाठी तुम्ही खऱ्या मनाने भगवंताचे स्मरण केले पाहिजे. प्रिय भक्तांनो, जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा भगवानाकडे प्रार्थना करा की तुमच्या आजूबाजूची सर्व नकारात्मक ऊर्जा दूर जावी आणि भगवंताची कृपा तुमच्यावर सदैव राहावी.
या नकारात्मक शक्तींपासून बचाव करण्यासाठी दिवा लावताना गंगाजलाने एक गोल वर्तुळ घेरा तयार करा आणि त्याच्या आत दिवा ठेवा. कारण गंगाजल अत्यंत पवित्र मानले गेले आहे आणि महादेवाचा आशीर्वाद त्याला प्राप्त आहे. गंगाजलात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही, त्यामुळे ते कधीही खराब होत नाही आणि प्रत्येक ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेत रूपांतरित करते. जर तुम्ही गंगाजलाने तयार केलेल्या वर्तुळात दिवा ठेवला तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुमच्या पूजेत अडथळा आणू शकणार नाही आणि तुमचा दिवा विझवू शकणार नाही. यामुळे तुम्ही निर्विघ्नपणे तुमची पूजा पूर्ण करू शकाल आणि देवी शक्ती तुमच्या जीवनात कृपा आणि आशीर्वाद देत राहील. प्रिय भक्तांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, तिचे प्रेम, आशीर्वाद आणि कृपा मिळवू इच्छित असाल, तसेच तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास राहावा असे वाटत असेल तर लवकरच हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या समर्थ भक्ती चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. ही संपूर्ण माहिती सामान्य जिज्ञासू भक्तांसाठी दिली जात आहे. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक उपाय यांना आपल्या श्रद्धा आणि विश्वासावर अवलंबून ठेवा. या व्हिडिओचा उद्देश केवळ तुम्हाला चांगली माहिती आणि सल्ला देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअर करा आणि आमचे चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय माता लक्ष्मी.